मित्रांनो, आज करूया tata Sierra आणि hyundai Creta यांची एकदम सरळ, सोपी पण पॉवरफुल तुलना. Creata स्मार्ट पण मॉडर्न दिसते, पण sieera तिचं रोड प्रेझेन्स म्हणजे एकदम S U Vs. Boxy look, iconic side profile आणि कनेक्टेड लाईट्स एकदम हेड टर्नर. क्रिएटामध्ये ड्युएल स्क्रीन, चांगली क्वालिटी आणि फीचर्स मिळतात, पण sieera आतून futuristic. Triple screen setup, premium dashboard आणि मोठा पॅनोरामिक सनरूफ. सिएरामध्ये मजबूत body, G N C A P ready platform आणि लेवल टू अडॅस. तर क्रिएटामध्ये सेफ आहे, पण टाटाच्या सेफ्टीचं लेवल वेगळंच. Engine and performance. Creta petrol आणि टर्बो दोन्हीमध्ये स्मूथ परफॉर्मन्स देते, रिफाईंड इंजिन आणि चांगलं मायलेज. तर सिएरामध्ये आपल्याला पेट्रोल व डिझेल हे दोन्ही ऑप्शन मिळतात, ज्यात टॉर्क आणि परफॉर्मन्स भारी मिळतो. Creata कम्फर्टेबल आहे, पण सिएराचं कॅबिन जास्त प्रशस्त, wide seats, under thigh support आणि ओव्हरऑल एस यू फील जास्त. Creata म्हणजे प्रॅक्टिकल फॅमिली एस, पण Sierra road presence plus safety plus future tech यांचा जबरदस्त कॉम्बो.